मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. सावरी म्हणत असते अधिराजला, विसर आता त्या मॅडमला, त्याचा काही फायदा नाही. तर अधिराज म्हणत असतो, मला माहिती आहे तिचं प्रेम खोटं नाही. हे ऐकून सर्वच जण मात्र अधिराजकडे बघतच राहतात. तर अधिराज म्हणत असतो, मी तिला कधीच विसरू देणार नाही आणि तिचं प्रेम खोटं नव्हतं. तर इकडे शालिनीला ते बाबा फोन करून म्हणत असतात, मी आणि कियारा आम्ही दोघेजणे इंडियामध्ये आलो, तुझं लगेच लोकेशन पाठव. तर शालिनी म्हणत असते, मी लगेच तुम्हाला लोकेशन पाठवतो. तर ते बाबा म्हणत असतात, तुझ्या ग्रहांचं लोकेशन बदलायच्या आधी तुझं लोकेशन पाठव, असं म्हणत असते. बाबा फोन ठेवून देतात. तर शालिनीला इकडे गौरीच्या आवाजामध्ये आवाज दिलेले आवाज येतात, शालिनी वहिनी, शालिनी वहिनी. तर शालिनी खूपच घाबरते आणि इकडे तिकडे बघू लागते. तर शालिनीचा हा भास असेल की खरंच गौरीने शालिनीला आवाज दिला असेल, हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.